कोरेगाव शहराला पश्चिम महाराष्ट्रातील नंबर 1चे शहर बनवण्याचा संकल्प नामदार महेशदादा शिंदे यांनी केला असून त्या दृष्टीने कोरेगाव विकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळी, कोरेगाव नगरपंचायत पदाधिकारी अतिशय मेहनत घेताना दिसत येत असून राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून कोरेगाव शहराला नामदार महेशदादा शिंदे यांनी कोट्यवधीचा निधी दिला आहे. त्या निधीतून बंदिस्त गटर, ट्रिमिक्स कॉन्क्रीट रस्ते, विविध सुशोभीकरणाची कामे पूर्णत्वास गेले असून प्रत्येक प्रभाग स्वच्छ व सुंदर दिसू लागला आहे. प्रभाग क्रमांक 6मध्येही कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ विरकर यांच्या माध्यमातून विशेष प्रयत्नातून कोट्यवधीची कामे मार्गी लागली आहेत. रहिमतपूर रोडवरील गॅस हाऊस ते कांबळे निवासस्थान इथपर्यंत ट्रिमिक्स कॉन्क्रीट रस्ता व बंदिस्त गटरचा अनेक वर्षापासूनचा प्रश्न मिटल्यामुळे येथील कॉलनीतील नागरिकांमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण आहे. त्यामुळेच त्यांनी नामदार महेशदादा शिंदे, कार्यक्षम नगरसेवक सागरभाऊ विरकर, विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नगरपंचायतचे पदाधिकारी यांचे मनापासून आभार मानले व आगामी काळात नामदार महेशदादा शिंदे यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करणार असल्याची माहिती दिली. एकंदरच प्रभाग क्रमांक 6सह संपूर्ण कोरेगाव शहरात ट्रिमिक्स कॉन्क्रीट रस्ते, बंदिस्त गटरमुळे डेंग्यू मलेरियासारखे रोग समूळ नष्ट होताना दिसत असून कोरेगाव शहर स्वच्छ सुंदर बनू लागले आहे. त्यामुळेच संपूर्ण शहरात नागरिकांमध्ये समाधानाचे व आनंदाचे वातावरण आहे.
कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा शिंदे साहेब हे फार उशिरा आम्हाला तालुक्याला लाभले आणि असे आमदार संपूर्ण महाराष्ट्राला लाभावेत की कोरेगाव तालुक्यात त्यांनी इतका निधी आणला आहे की त्या निधी पडून राहील इतकी कामं होतील. आणि त्याचबरोबर आमच्या प्रभाग क्रमांक 6चे आमचे लाडके सागरदादा विरकर हे सुद्धा त्यांच्याबरोबर काम करतात आणि आमच्या शांतीनगरमधला भारत गॅस ऑफिसजवळचा काँक्रिटीकरण रस्ता दादानी इतक्या मेहनत घेऊन, उशिरा का होईना पण मेहनत घेऊन केला. आणि त्यांना ज्या ज्या वेळेला आम्ही बोलवत होतो की आमच्या अडचणी त्यांनी इथं येऊन दूर करून काम चांगल्या पद्धतीनं पुरं केलं, त्याबद्दल मी आमदारांना तर धन्यवाद देतोच, त्याचबरोबर सागरदादा यांनाही धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो आणि सगळ्यांचे आभार मानून कधीतरी आमदार साहेब आणि सागरदादा योग आला तर आम्ही त्यांचा सत्कार घेण्याच्या विचारात आहोत. ज्यावेळेला आमदार साहेब निवांत असतील, वेळ असेल त्यांना, त्यावेळेला आम्ही संपूर्ण कॉलनीतर्फे त्यांचा सत्कार घेऊ.
नमस्कार, माझं नाव नौशाद शेख, रिक्षा युनियन अध्यक्ष, कोरेगाव शांतीनगर 6 नंबर वार्ड या ठिकाणी मी राहतो. आमच्या या रस्त्यासाठी आमची मागणी होती साहेबांच्याकडे, आमदार महेश शिंदे साहेब यांच्याकडे आमची मागणी होती की साहेब हा रस्ता व्हावा, गटार वगैरे सगळं खचलं होतं, रस्ता खराब झाला होता. तर साहेबांनी निधी टाकून हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा बंदिस्त गटार सुंदरपैकी रस्ता करून दिला. त्याबद्दल साहेबांचं प्रथमतः मी मनापासून आभार मानतो. आणि तसेच आमचे वार्डचे धडाडीचे नगरसेवक सागरजी विरकर यांनीसुद्धा वेळोवेळी पाठपुरावा करून साहेबांच्याकडे हा रस्ता मंजूर करून आणला. तिथं थांबून साहेब त्यांनी माणसांचे कोणाचे पाण्याचे असतील, कनेक्शन असतील, कोणाचे गिरणीचे असतील, सगळ्यांचे पायपा वगैरे सगळे व्यवस्थित जोडून सुंदर असं सहकार्य त्यांनीसुद्धा केलं आहे. त्यांचंसुद्धा मी कॉलनीच्या वतीनं शांतीनगर मनापासून आभार मानतो. आणि साहेबांनी आम्हाला खरंच आत्तापर्यंतचा बऱ्याच वर्ष आता ह्या रस्त्याला काय सुद्धा बऱ्याच वर्षाचा जो रस्त्याचा प्रश्न होता तो साहेबांनी आता मिटवलेला आहे. आणि रस्ता इतका सुंदर झाला आहे की मला वाटतं 20 वर्ष तरी या रस्त्याला काही बघायची गरज नाही. त्यामुळे मी साहेबांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि आमची सर्व शांतीनगर कॉलनीसुद्धा साहेबांच्या मागं खंबीरपणे उभं राहील याची मी साहेबांना मनापासून ग्वाही देतो. आणि परत एकदा मी महेश शिंदे साहेबांचं मनापासून कॉलनीच्या वतीनं आभार मानतो आणि धन्यवाद.
हां, मी कोरेगावचा शांतीनगर येथील गॅस हाऊस शेजारील रहिवासी आहे. आमच्या इथं आमदार फंडातून रस्ता थ्रीमिक्स कॉन्क्रिटीकरण फार सुंदर झालेला आहे. आमचे मेंबर विरकर यांनीसुद्धा सहकार्य करून थ्रीमिक्स गटार, थ्रीमिक्स रस्ता कॉन्क्रिटीकरण आणि गटार फार सुंदर झालेले आहे. आमचे तर ह्याची सोय झालेली आहे रस्त्याची. महेश शिंदे यांचे आभार.
वॉर्ड क्रमांक 6मध्ये ट्रिमिक्स कॉन्क्रीटीकरण रस्ता आणि भूमिगत गटारं अशा प्रकारचं काम हे आमच्या विभागाचे नगरसेवक आदरणीय विरकर यांनी मनावर घेतलं आणि ज्या दिवशी नारळ फोडला त्या दिवसापासून आदरणीय आमदार महेश शिंदे यांच्या पाठिंब्यावर या ठिकाणी त्यांनी काम केलं.
काम केलं किंवा याबद्दल बोलायचं झालं थोडक्यात तर त्या कामगारांच्या बरोबरीनं ते सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आम्ही बोलवल त्यावेळेला ते या ठिकाणी यायचे. आम्ही सांगू त्या सुधारणा दुरुस्त्या या कॉलनीसाठी आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देऊन या रस्त्याचं काम पूर्ण त्यांनी कामाला करून दिलेलं आहे. आणि या सगळ्या बाबींचे आभार मानणं उचित होणार नाही. तेव्हा आदरणीय या सगळ्यांचे आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय महेशजी शिंदे, त्याचप्रमाणे आमच्या विभागाचे नगरसेवक आदरणीय विरकर या सर्वांच्या ऋणात आम्ही ही 6 नंबर वॉर्डातले सगळे कॉलनीतले लोक निश्चिततेनं राहू आणि त्यांना लागेल तशा प्रकारचं योग्य पाठबळ त्या त्यावेळी देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चिततेनं करू, अशा प्रकारची ग्वाही सर्व कॉलनीवासियांच्या वतीने मी त्यांना देतो. पुन्हा एकदा या दोघांचेही ऋण अत्यंत उत्कृष्ट दर्जाचा रस्ता आणि सगळ्या प्रकारच्या नळ, पाणी पुरवठा, अंतर्गत गटारं यांच्या सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांच्या पुन्हा एकदा सर्वजण ऋणात राहण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी आशिया युनुस काझी, नौशाद शेख यांची भाची. मी गेल्या कित्येक वर्ष इथे राहते, शांतीनगर वॉर्ड क्रमांक 6. यामध्ये आज जे मी बघते हे आश्चर्यजनक आहे. हे यापूर्वी कधी कुठल्याही आमदाराकडून हे झालेलं नाही आहे. आणि आज हे आमचे आमदार महेश शिंदे साहेब जे यांच्या प्रयत्नातून हे पार रस्त्याचं कामकाज जे आहे यांच्या मदतीने, यांच्या कार्याने हे पार पडलेलं आहे. शिवाय आमचे नगरसेवक जे आहेत विरकर साहेब, तर त्यांच्या प्रयत्नांतून तर खूप मदत आम्हाला भेटली. आणि बंदिस्त गटारे, सिमेंटचे रस्ते मी यापूर्वी कधीच बघितलेले नाही आहे. सिमेंटचे रस्ते की मी माझं लहानपण बालपण इथे गेलेलं आहे, पण असं कामकाज न कुठल्या आमदारांनी केलं आहे ना कुठल्या नगरसेवकांनी त्यांना पुढे नेलेलं आहे. त्यामुळे मी यांचे खूप मनापासून आभार मानते. Thank you.
मी सौ शिल्पा प्रीतम कांबळे. आज आमच्या वार्ड क्रमांक 6मध्ये जे कामकाज झाले सिमेंट कॉन्क्रीट व भुईरी गटारांचे, ते उत्तम रीती पूर्ण झालेलं आहे आणि खूप छान झालेलं आहे. जो आम्हाला पावसाळ्यामध्ये त्रास होत होता तो कायमस्वरूपी त्रास कमी झालेला आहे. त्यामुळं मी साहेबांचे, विरकर साहेबांचे व महेशजी साहेबांचे त्यांचे आभार मानते आणि त्यांच्या कामाबद्दल त्यांनी जे मनावर घेऊन काम केलेलं आहे आणि अगदी म्हणजे त्यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित, कुणालाही त्रास न होता, कुणालाही त्रास न देता प्रत्येक काम व्यवस्थित पार पाडलेलं आहे. त्याबद्दल मी विरकर साहेबांचे आणि महेशजी साहेबांचे यांचे धन्यवाद मानते. धन्यवाद.
आपल्या कॉलनीतला रस्ता चांगल्या क्वालिटीचा आणि स्वतः नगरसेवक विरकर यांनी लक्ष घालून पूर्ण केलेला आहे आणि याबद्दल आम्ही सर्व कॉलनीतली लोक समाधानी आहोत आणि विरकर यांच्या पाठीमागे उभे आहोत. खरं श्रेय माननीय आमदार महेशदादा शिंदे यांचं आहे. त्यांनी लक्ष घालून आमच्या या कॉलनीसाठी निधी दिला आणि गावात विकास कामं मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार आहोत.
नमस्ते, मी शांतीनगरमधील राणी शिवाजीराव घायताडे. आत्ताच नवीन एक 2 वर्ष झालं इथं राहायला आली आहे. राहायला आल्यापासून इथल्या रस्त्याची, ड्रेनेजची आणि पाण्याची खूप म्हणजे दुरावस्था होती. परंतु येथील लोकप्रतिनिधींनी निधी दिल्यानंतर आपल्या वॉर्डचे आपले विद्यमान नगरसेवक सागर विरकर यांनी अतिशय कोणत्याही राजकीय आणि राजकीय अडपडदा न ठेवता जे काम केलं त्या इथल्या प्रत्येक नागरिक, महिला, लहान मुलं अतिशय त्यांच्या कामावर संतुष्ट आहेत. झालेला रस्ता हा सर्व नागरिकांसाठी ड्रेनेज आणि पाण्याची व्यवस्था इतक्या म्हणजे पोलाइटली त्यांनी केलेली आहे की त्यामध्ये कोणताही त्यांनी राजकारण आणलेलं नाही आहे आणि प्रत्येकाच्या सोयीनी मग थोडंसं त्यांना त्यांच्या पद्धतीने म्हणजे काय म्हणतात जे कायदेशीर मार्गाने करायचं असेल त्यासाठी सुद्धा थोडंसं दोन पावलं मागं सरकून त्यांनी ते काम केलेलं आहे. आमच्या एरियातले निसारभाई असतील, आपला नौशाद असेल आणि आपले छगन भैया असतील आणि संजय दीक्षित असतील, गोसावी सर असतील, यांनीसुद्धा म्हणजे त्या सागर विरकरांच्या बरोबर मिळून अतिशय म्हणजे सहकार्याची भूमिका घेत हे कामकाज पूर्ण केलेलं आहे. हे कामकाज इतक्या चांगल्या पद्धतीने पूर्ण केल्याबद्दल आणि लवकर आणि अत्यंत कार्यक्षमपणे पूर्ण केल्याबद्दल आपल्या शांतीनगर एरियातील सर्व महिला बंधू भगिनी आणि नागरिकांच्या वतीने मी लोकप्रतिनिधी आणि सागर विरकर यांचे खूप खूप धन्यवाद मानते. धन्यवाद.
आपल्या गावाचा जर विकास करायचा असेल तर त्याला सर्वात महत्त्वाचं प्लॅटफॉर्म चांगलं असणं गरजेचं असतं. आपल्या कोरेगाव तालुक्यात शांतीनगरमध्ये आपल्या कोरेगाव तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब यांनी आपल्या म्हणजे अथक परिश्रमातून जो फंड उपलब्ध केला त्याच्यातून हा रस्ता आपल्याला आज इथे पूर्णत्वास आलेला आहे. आपले नगरसेवक श्री सागर विरकर यांनी अक्षरशः जातीने लक्ष घालून म्हणजे अक्षरशः डोळ्यात तेल हे करून कुठल्याही ह्याची रात्रंदिवस त्यांनी इथे असं कुठलीही कोणाचीही अडचण न करू देता स्वतः लक्ष घालून स्वतः सगळे प्रश्नांचं निराकरण करून त्यांनी ते हे काम पूर्णत्वास आले आहे. अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आम्ही सर्व शांतीनगरवासी आम्ही त्यांच्याबद्दल खूप आम्ही समाधानी आहोत आणि खरंच हा चांगल्या प्रकारे रस्ता सुरेख केलेला आहे. आज शांतीनगरच्या एरियाला इतकं चांगलं स्वरूप आलं आहे छान. आणि शिवाय जे काय युरिनल्स आहेत किंवा सॉरी गटार आहेत किंवा पाण्याचे पाईपलाईन अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी म्हणजे त्या प्लंबरला स्वतः इन्स्ट्रक्शन देऊन पूर्णत्वास आणलेले आहेत. आम्ही सर्व शांतीनगरवासी खूप खुश आहे. शतशः श्री सागर विरकर यांचे आभार मानतो आणि तसेच आपल्या कोरेगाव तालुक्यातील लोकप्रतिनिधी यांचेही सुद्धा आम्ही आभार मानतो आणि खूप चांगलं काम केलं आहे.
लोकप्रतिनिधी.
आम्ही खूप खुश आहोत आणि आता सुखी पण आहोत. धन्यवाद.